कशाला ज्ञान म्हणतात? आम्हाला काही कळलं की ज्ञान वाटतो. फार ज्ञानी माणूस आहे त्याला सगळं. आम्ही कधी कोणाच्या घरात जातो, कुठे घरामध्ये जाण्याचे प्रसंग येतात, माणसं घरी बोलवतात, आम्ही जातो. गेलं की त्या घरामध्ये लहान मूल जन्माला आलेलं असतं. ते जन्माला आलेलं मूल घेऊन त्याची आजी येते, ते हातामध्ये देते. आता ते मूल लहान असतं, त्याला नजर ओळख झालेली असते, त्यामुळे आता ही आपली आई नाही, ही आजी नाही, भलत्याच माणसाच्या आपल्या हातात जे आपल्याला हातात दिलंय हे लेकराला कळतं. आणि आमचा हात लागलं की लेकरू रडतं, म्हणजे ते रडणारच असतं. आमचा हात लागतो हे कावळा बसायला आणि फांदी तुटायला गाठ पडते. मग आमच्या हातात दिलं की मग ते लेकरू रडतं, कारण ओळखीचा माणूस नाही ना, त्याला भीती वाटते, रडत. रडलं की मग आता आम्ही पण बरं घ्या घ्या, नको रडू नका, घ्या घ्या म्हणून आजीच्या हातात दिलं की आजी म्हणते, अरे बागुलबुवा नाही महाराज आहेत, रडायला काय झालं त्याला, आपले महाराज आहेत, महाराज आहेत, महाराज आहेत, महाराज. मग ते आता आजीच्या आईच्या हातात गेल्यावर लेकरू शांत होतं. मग ती आजी सांगते, महाराज याला सगळं कळतं, हा बृहस्पतीचा अवतारच आहे दुसरा, याला सगळं कळतं. काय कळतं दगडन ढेकळं, काय कळतं याला? कळतं काय? तेवढ्या लहान पोराला काय कळत असतं? पण आजी म्हणते त्याला सगळं कळतं, याला सगळं कळतं हे तिला कळत नाही. किती कमाल असेल, त्याला सगळं कळतं म्हणजे असं कुठे सगळं कळत असतं का? असं सगळं कळत नाही. त्यामुळे हे ज्ञानेश्वरी वाचावी लागते. आम्ही कशालाही ज्ञान म्हणतो, कशालाही ज्ञान म्हणतो. एखादी गोष्ट आम्हाला कळाली, अरे ज्ञान आहे याला, या क्षेत्रातलं ज्ञान आहे. ज्ञान ही संकल्पना इतरत्र लागत नाही. तेरावा अध्याय काढा, अध्यात्म ज्ञान नित्यत्वम तत्वज्ञानार्थ दर्शनम. त्याच्या खालच्या ज्ञानोबरांच्या दोनच ओव्या वाचा, ज्ञानाची सगळी लक्षणं आपल्याला कळतात. तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञानास्तव, तिये वाचून ज्ञाने भवस्वर्गादी ज्ञाने अज्ञान ऐसा मने निश्चयो केला. याला ज्ञान म्हणतात. परब्रह्म दाखवणार जे असतं त्याला ज्ञान म्हणा, बाकीची सगळी अज्ञान. ते मी गमतीनं सांगत असतो, तुम्ही ऐकले असेल, पण कसं आहे, परमार्थामध्ये दोन शब्दाला स्थान नाही. ऐका, परमार्थामध्ये दोन शब्दाला स्थान नाही. जवळ जवळ याला परमार्थात काही स्थान नाही. तो जवळजवळ ज्ञानी झालाय म्हणजे निव्वळ अज्ञानी राहिलाय, हा त्याचा सरळ अर्थ आहे. जवळजवळ ज्ञानी वगैरे नसतो, एकतर तो ज्ञानी असतो नाहीतर अज्ञानी असतो, दोनच गोष्टी असतात. हे जवळजवळ ज्ञानी वगैरे नव्याण्णव टक्के ज्ञान झालंय, थोडं राहिलंय म्हणजे शंभर टक्के अज्ञान आहे. कारण हे थोडं राहिलंय वगैरे वेदांतात जमत नसतं. वेदांतात दोनच गोष्टी आहेत, एक ज्ञान आहे ना एक अज्ञान आहे. हे जवळजवळ असं काही नसतं वेदांतात. एकाने सांगितलं माझं लग्न जवळजवळ झाल्यासारखं आहे, म्हणजे काय?
एकाने सांगितलं माझं लग्न जवळ जवळ झाल्यासारखं आहे. म्हणजे काय? मी त्याला विचारलं म्हणजे काय? तो म्हणला मंडप ठरलाय, ते मंगल कार्यालय ठरलंय, जेवणाचे मेनू ठरलेत, आहेर आणून ठेवलेत. म्हणलं मग कुठं राहिले? फक्त बायको मिळायची राहिली. काय जवळ?